आपण पाहतात CV9 Marathi. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
मोठ्या प्रमाणात विकास कामं होत आहेत आणि हे विकास कामं कुठेतरी आपल्या तुमसर शहरात आले पाहिजे. हेच विकास कामं ज्या प्रकारे नागपूरचा चेहरा मोहरा बदलला, त्याच प्रकारे तुमसरचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, तर आपला नगराध्यक्ष असला पाहिजे. आज केंद्रात माननीय मोदीजींच्या माध्यमातून आपली सरकार आहे, राज्यात माननीय
शेवटी काही लोक मतं खाण्याकरता उभे आहेत. लक्षात ठेवा, घरोघरी जा. एक कमळाचं मत विकासाचं मत आहे, एक कमळाचं मत मोदीच्या सरकारचं मत आहे, मोदीजीच्या सरकारच्या योजनेचं मत आहे. एक कमळाचं मत देवेंद्र फडणवीस सरकारचे मत आहे, एक कमळाचं मत तुमसरच्या संपूर्ण विकासाचं मत आहे. भावनेच्या आहारामध्ये जातीपायीचं राजकारण करून एक मत जर चुकीचं केलं, 5 वर्ष गावाचा भकास केल्याशिवाय राहणार नाही. प्रदीप पडोळे फक्त गावाचा विकास करू शकतो. प्रदीप पडोळेच्या मागं डबल इंजिन सरकार आहे, मोदीजींचं देवेंद्रजीचं सरकार आहे, तिसरं चंद्रशेखर बावनकुळे आहे आणि हे सर्व लोक या विकासाचे आपण साक्षीदार आहोत. मी तुम्हाला वचन देतो, प्रदीप पडोळे निवडून आल्याबरोबर पहिला मी तुमच्या तुमसरमध्ये पहिली जिल्हाधिकाऱ्याला बोलवून बैठक घेऊन जेवढे प्रश्न तुमसरचे असतील ते सोडवून देण्याची जबाबदारी माझी आहे. मी निश्चितपणे आपले सर्व प्रश्न, पट्टे वाटपाचे असतील, घराचे असतील, आपलं सरकार निवडणुकीच्या नंतर आपण जिल्हाधिकारी आपले सरकारच्या माध्यमातून जेवढे अधिकारी आहे, शेवटी आता निवडणुकीमुळे आपण पट्टे वाटप किंवा प्रॉपर्टी कार्ड देऊ शकलो नाही, पण निवडणूक झाल्यावर मात्र आपलं सरकार या ठिकाणी पूर्ण काम करून देईल. मी माननीय प्रदीप पडोळेची जबाबदारी घेतो. आपण सर्व संकल्प करा, जरा हात वर करून, हात वर करून संकल्प करा. विकासाचा संकल्प करूया आणि प्रदीप पडोळे यांना प्रचंड बहुमताने विजय करूया. संकल्प झाला का? वर वर आमच्या ताई, सर्वांचा संकल्प झाला, सर्वांनी संकल्प केला. चला, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.